सरकार एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. मी आता गजापूर विशालगडच्या पायथ्याला जे गाव आहे, जिथे गेल्या 3-4 दिवसापूर्वी हिंसाचार घडला आणि याच गजापूरमध्ये अनेक घरांची तोडफोड झाली, नुकसान करण्यात आलं. विशालगडच्या पायथ्याशी हा गाव गजापूर आहे आणि या गजापूरचा आपण दृश्य पाहू शकता. त्याच्या पायथ्याला आम्ही उभे आहोत. माझ्या पाठीमागला जे आपण जे सीन पाहतोय, पूर्ण खूप पावसाळा असतो इकडे. आता सध्या खूप जोरात पाऊस सुरू आहे आणि गजापूर माझ्या राईटच्या बाजूला जे गाव आहे तिथं आपण पोलीसचा पहारा पाहू शकता. येथे पोलिसांनी चेकपोस्ट लावलेला आहे. जे लोक इकडे येत आहेत त्यांना चेक करून जे इथले रहिवासी आहे त्यांना त्याच्यामध्ये एंट्री देण्यात येत आहे. फक्त मीडियाचे लोक आणि इथले प्रॉपरचे जे रहिवासी आहेत तेच येथून मध्ये जाऊ शकतात. बाकीच्या लोकांना येथे मध्ये जाण्यास सध्या येथे संचारबंदी लागू आहे आणि पोलीस येथून प्रत्येक माणसाला तपासूनच इथून सोडत आहे किंवा त्यांना अडवित आहेत. आम्ही सध्या विशालगडच्या पायथ्याशी गजापूर येथे उभे आहोत. आपल्यासोबत बीड नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष गटनेते सय्यद फारुख अली पटेल आहेत. ते आज गजापूरमध्ये लोकांना मेडिकल हेल्पसाठी, मेडिकल एडसाठी जमीत उलमाच्या माध्यमाने आणि ते स्वतः त्यांची टीम घेऊन येथे आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून येथे त्यांचा येण्याचा उद्देश जाणून घेऊया. पटेल साहेब, स्वागत आहे आपलं. आज येथे गजापूर येथे येण्याचा आपला काय उद्देश आहे?
आज आम्ही सकाळी कोल्हापूर येथे पोहोचलोत आणि कोल्हापूर येथे पोहोचून येथे झालेली घटना, विशालगड येथे, गजापूर येथे, मुसलमानवाडी येथे झालेली घटनेची सविस्तर माहिती घेतली आणि त्याबद्दलचं निवेदन आम्ही जे आहे IG साहेबांना आणि जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन केलं की या इथं जे काही घटना घडली आणि ते जे काय अत्याचार अनर्थ घडला मुस्लिम समाजासोबत, त्या बाबतीचं जे आहे आम्ही निवेदन करून आता आम्ही पोहोचलो इथं गाजापूर येथे पोहोचतो आहेत. आम्ही सध्या विशालगडच्या पायथ्याला आहे आणि गाजापूर येथं जाणार आहे. आणि तिथं ते आपण सगळे आपण बघतायत की इथं किती पावसाचं वातावरण आहे आणि आपण इथं बाईट घेत असताना तुम्ही बघतात आता पावसाचं वातावरण आहे आणि तिथे खूप असंच वातावरण पुढे जे आहे तर यापेक्षाही जास्त पाऊस आणि फोग असल्यामुळं आम्हाला यापुढे जाता येणार नाही. थोडा वेळ थांबून आम्ही यापुढे जाऊन गाजापूर येथे मुसलमानवाडीचं पूर्ण चौकशी करून त्यांना मेडिकल ॲड घेऊन जे सोबत आम्ही घेऊन आलो, जमियतुल उलमांचे जाकीर मौलाना, सादेक भाई, अलीम पटेल, वासेफ मौलाना अबू बकर चौ, समीर सरकार, हे सगळे अशफाक इनामदार, हे सगळी टीम बीडवरून आमची 14-15 लोकांची टीम इथं आलेली आहे आणि त्या टीमसोबत आम्ही तिथं दाखवून तिथं नेमकी काय अडचणी आहेत, त्यांना आम्ही काय मदत करू शकतो, मेडिकल ॲड्स व्यतिरिक्त आम्ही काय करू शकतो, या अशी भावना घेऊन आम्ही गाजापूर येथे जाणार आहे. मुसलमानी वाडी येथे जाऊन त्यांची खरी परिस्थितीची जाण घेऊन आणि त्यांच्यावर झालेले तसं तर आम्ही पूर्ण चौकशी केलीच की त्यांचे मुस्लिम समाजावर विशेष अन्याय झाला आणि त्यांचे घरं तोडले गेले, त्यांच्या घराला पत्रे नाही, तरी जे आता काही शासनाने मदत केली आणि काही कोल्हापूरचे जे आता मुस्लिम NGOs हे मदत करतायत आणि त्यांच्यासोबतच आम्ही जे आता मदत पोचण्याचा प्रयत्न करू. असं जे आता ज्यापूर जे आता आम्ही गाजापूर येथे गेल्यानंतर आम्ही सविस्तर बोलू.
चे नगरसेवक मोहम्मद सादेक हे आहेत, ते आज या विशालगड येथे लोकांना मेडिकल हेल्प पोहोचविण्यासाठी आलेले आहेत. सोबत आमच्यासोबत डॉक्टर साहेब आहेत, ते MD आहे डिग्रीने आणि ते पण या विशालगडामध्ये गजापूरमध्ये लोकांना मेडिकल हेल्पसाठी आलेले आहेत. इथं मेडिकल कॅम्प लावले जाणार आहे. आपण सादेक भाई यांच्यापासून जाणून घेऊया त्यांचा काय उद्देश आहे इथं येण्याचा. सादेक भाई, स्वागत आहे तुमचं. आम्हाला सांगा, आज येथे गजापूरला येण्याचा तुमचा उद्देश काय आहे?
इथं ते 14 तारखेला जे एक दुर्दैवी घटना घडली, जे काही समाजकंटकाने मिळून हे घडून आणली जाणून बुजून, काही विशेष म्हणजे ते मुस्लिम समाजाच्या बाबतीत इथं मुस्लिम वस्ती आहे किंवा महावर आहे, अतिक्रमणाच्या आडमनामध्ये काही लोकांनी हे जे करून रचून केलेला ते जे आहे गुन्हा, ज्याला आपण साध्या भाषेत अतिरेकी सारखा बोललं जावं असं मला वाटतं, कारण अतिरेकीच आहे. जे समाज कधीही कोणाच्या एकामयात दुकामयात नसतो त्या समाजाला वारंवार टार्गेट करणं हे आजकाल इथलच्या जे बहुतांशी समाज आहे त्यातले काही क्रूर लोक करतात आहे. महाराष्ट्रामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे सगळे मिळून राहत आहेत. ह्या देशात, ह्या राज्यात एवढं एकोप्याने राहणारे लोक आहे, त्यांचे असूनसुद्धा की ही वेळ येते की काही समाजकंटक येतात, 4 दिवसापासून इथं प्लॅनिंग रचली जाते, तरी प्रशासनाला त्याची माहिती नसती आणि प्रशासकासोबत काही व्हिडिओ तर प्रशासकासोबतचे आहे की ते सोबत असून हे दृश्य घडलेलं आहे. ह्याची भविष्यात येणाऱ्या अतिशय दृष्टीने अतिशय वाईट गोष्टी आहे. ह्याचा फारुख पटेल ग्रुप, जमियत उलमा हिंद ग्रुप ह्यांच्या मौलाना जाकीर मार्फत आम्ही आलो की आम्हाला काही ना काही त्यांचे सहकार्य करायला भेटन किंवा कुठं ना कुठं माणुसकी आहे त्या लोकांच्या भावात मनात यायला पाहिजे की बाबा काही जरी झालं, कोणीही कितीही दुष्प्रमाण लोक असले तरी चांगले लोक ह्या देशात, ह्या राज्यात आहे. त्याकरिता आम्ही इथं मदत घेऊन आलतो.